संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी दिनांक 26 एप्रिल रोजी मतदान पार पडले असून या निवडणुकीमध्ये भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी काट्याची टक्कर झाली. भाजपा महायुतीच्या वतीने प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या विरुद्ध काँग्रेस महाविकास आघाडीचे वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्यामध्ये लढत झाल्याचं बघायला मिळालं. भाजपा उमेदवाराच्या प्रचारार्थ खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा झाल्या. तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून प्रचार केला. मात्र काँग्रेस उमेदवार वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची प्रचारसभा झाली. सर्वसामान्य मतदारांचा कल काँग्रेसच्या बाजूने असल्याची चर्चा अनेक ठिकाणी ऐकायला मिळत आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट अविनाश भोसीकर हे उमेदवार होते. त्यांच्या उमेदवारीचा कोणाला फटका बसणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. 26 एप्रिल रोजी रखरखत्या उन्हामध्ये मतदान होत असताना बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथील मतदान केंद्रावर मतयंत्र फोडण्याचा प्रकार वगळता सर्वत्र शांततेत मतदान पार पडले. 18,51,843 मतदारांपैकी 11,28,570 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि यामध्ये 60.94% मतदान झाले. आता 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीपर्यंत उमेदवारांसह सर्वच राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा जीव टांगणीला लागला असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळपर्यंत मतदारसंघातील 6 विधानसभा क्षेत्रातील मतयंत्र नांदेड येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचले. निवडणूक निरीक्षक जिल्हाधिकारी अभिजित राऊत उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आले आणि या परिसरामध्ये 3 स्तरीय सुरक्षा व्यवस्था लावली असून 4 जूनपर्यंत कायम राहणार आहे. 4 जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयातच मतमोजणी होणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.